नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? चला आपण बघू मम्मी काय बनवते. मी आत्ताच स्कूलवरून आले. मम्मी काय बनवतीये? काय बनवतीये मम्मी?
मेथीची भाजी.
काय यार, डब्याला पण तू तेच दिलं, आत्ता पण तेच बनवतीये, पण मस्त दिसतीये. हे बघा, मम्मीनी काल खीर बनवलेली, काल गुरुवार होता ना. किती मस्त दिसतीये. मी खाणार आहे आत्ता. हे बघा किती फ्रूट्स आहेत. आता मी स्कूलवरून आले तेव्हा मी एक पेरू खाल्ला आणि एक आता नंतरून खाणार जेवताना. मित्रांनो तुम्हाला सांगू, मला आहे ना घरी परी बोलतात. हे बघा बर्फी कशी झोपली आहे. काय झालं बर्फी? ई शेक हँड देती. शेक हँड दे, शेक हँड दे, shake hand, shake hand दे. ये गुड गर्ल. चला आपण बघू चिकू काय करतोय. चिकू झोपला, घरात जाऊन झोपला तो. मित्रांनो चला मी तुम्हाला कैरी दाखवते. हे बघा मित्रांनो, आमच्या इथं किती मोठं बांबूचं झाड आहे, किती मोठं आहे. हे बघा, माझा आवाज ऐकून बर्फी आणि चिकू आले, दोघं झोपलेले. चिकू बर्फी योगा करतेय. बर्फी सकाळी सकाळी योगा करायचा असतो, तू दुपारचा का करतेयस? हे बघा मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे आणि इथं कैरी आली. तुम्हाला दिसतीये का? हे बघा मी दाखवते. हे बघा, लक्की वन आहे ती, ती सगळ्यात पहिली आली आहे. आणि एक आहे ना तिकडं आहे, पण ती ना दिसत नाहीये, ती खूप छोटीशी आहे, व्हिडिओमध्ये ती दिसणार नाही. अरे तू परत बसला, काय करतोय? इकडे बघ, काय करतोय, काय करतोय? चल मला शेक हँड दे.
हा बसलेला असतो ना तेव्हा शेक हँड नाही देत आणि जेव्हा उभा असतो तेव्हाच देतो. शेक हँड दे चिकू. नाही देणार. हे बघा मित्रांनो, किती मस्त वातावरण झालंय. मित्रांनो, हे बघा, या झाडाला एक पण पान नाहीये आणि ना हे बघा, हे कसं बाहेर आलंय लेअर ह्याची. हो, पडन बिडन. तीन चार आल्यात त्या पण. हे बघा मित्रांनो, किती मस्त फ्लावर आहे आणि ह्याला काय काय पेटल्स पण आल्यात खूप मस्त मस्त. बर्फीनी बघा, मी शेक हँड द्यायला बोललेले आणि तिने डायरेक्ट अशीच ठेवली. <laughs> हे बघा मित्रांनो, हे काय आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप सारे पडलेत. एक, दोन, तीन, चार पडलेत ते. किती डेंजर दिसतं ते. हे बघा, रेनी सीझनमध्ये ना खूप सारे ट्रीज पडलेले, त्याच्यातून वूड बघा किती सारे कापलेत, कट केलेत किती. हा सगळ्यात मोठा आहे आणि ते दोन छोटे आहेत. आणि तिकडं पण ट्री पडलाय, त्याला आता कट करायचंय. आमच्या इथं रेनी सीझनमध्ये खूप सारे ट्रीज पडतात. हे बघा, इथं पडलेत, इथं, इथं आणि इथे पण आहे. आमच्या इथं खूप सारे ट्रीज आहेत. बाय मित्रांनो, आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटू.